मित्रांनो, जय जिजाऊ. महाराष्ट्रामध्ये फार भयानक घटना घडली आणि घटना इतकी दुर्दैवी आहे की त्याच्याबद्दल काय बोलावं आणि काय नाही, इतकी परिस्थिती भयानक आहे आणि त्या परिस्थितीवर चर्चा करावी अशी माझी मनस्वी इच्छा झाली, म्हणून मी आपल्यासमोर चर्चा करतोय. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्र हा कशा परिस्थितीतून, कशा पद्धतीने, कशा ताकदीने पुढे जातोय, संघर्ष करतोय किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण घडतंय, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा संघर्ष होतोय, ते पाहता महाराष्ट्र अत्यंत वाईट अवस्थेतून पुढे जातोय हे सांगायला सध्या कुठल्याही संशोधकाची किंवा चिकित्सकाची अजिबात गरज पडणार नाही, कारण परिस्थिती सुद्धा तशीच आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सध्या तुम्ही पाहताय, महाराष्ट्रात एक ललकारी आहे. महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांना पाठबळ सरकारमधले लोक देत आहेत. आपला बॉस, आपला नेता हा ताकदवर आहे हे इथल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना दाखवण्यासाठी राज्यकर्ते कुठल्याही थराला जात आहेत आणि ही दुर्दैवी बाब आहे. एका आमदाराने काल परवा स्टेटमेंट केलं, काही करा, मारा झोडा, कसंही करा, आपला बॉस तिथं सागर बंगल्यावर आहे, आपलं कुणीही काहीही वाकडं करू शकणार नाही. भर रस्त्यावरच्या कार्यक्रमात पोलिसांच्या उपस्थितीमध्ये भाषण अत्यंत जहरी करून सुद्धा मित्रांनो त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला नाही, आमदारावर त्या. आणि महाराष्ट्राची आत्ताची परिस्थिती काय? माझ्या हात जोडून विनंती आहे, कोणीतरी महाराष्ट्राला वाचवा. महाराष्ट्राला वाचवणं गरजेचं आहे. ज्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या विळख्यात महाराष्ट्र अडकलाय, अत्यंत भयानक अवस्था आहे, अत्यंत भयानक अवस्था आहे. आज महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये परवाच एका आमदारांनी पोलीस स्टेशनच्या केबिनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या एका शिवसैनिकाच्या, म्हणजे शिवसेनेच्या शहर प्रमुखावर गोळीबार केला. किती भयानक आणि दुर्दैवी घटना आहे. एवढंच काय, त्याच्या पुढे जाऊन आज मुंबईमध्ये परत गोळीबार झाला, परत राजकीय पुढाऱ्यांमध्येच झाला.
आणि माजी आमदाराच्या आणि एका माजी नगरसेवकाला स्वतःच्या घरी बोलून परत एका गावगुंडानी त्यांच्यावर गोळीबार केला. त्या पोलिसांनीही 5 राऊंड फायर केले होते, या गुंडांनी सुद्धा 5 राऊंड फायर केले. फक्त त्यावेळेस आमदारांनी मी गोळीबार केला हे मान्य केलं, इकडं मात्र गोळीबार करणाऱ्यांनी सुद्धा स्वतःचे त्या ठिकाणी आत्महत्या केली. आता प्रश्न पडलाय की जे राज्यकर्ते, जे गृहमंत्री आज गुन्हेगारांना आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या नजरेने पाहत असतील, आज पोलीस प्रशासनाने कितीही गावगुंडांच्या मुसक्या आवळल्या तरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जशास तसा आहे. पुण्यामध्ये सुद्धा गोळीबार झाला होता, ज्या म्हणजे गुंडाच्या घरच्या लोकांना म्हणजे मोहळांचा त्या ठिकाणी त्यांच्या साथीदारांनी गोळ्या घालून त्या ठिकाणी हत्या केलीच, परंतु राज्याचे गृहमंत्री त्याच गुंडाच्या पत्नीला काही दिवसांनी नंतर भेटतात. याचा अर्थ असा आहे, गुन्हेगार कुठल्याही विचाराचा असला तरी सरकारमधली लोक कदाचित अशा पद्धतीने भेटत असतील, याचा सुद्धा महाराष्ट्राने विचार केला पाहिजे. हे चूक आहे, बरोबर आहे, हे सरकारने आणि कायद्याने ठरवावं, पण सामान्य माणसामध्ये, सर्वसामान्य माणसामध्ये आज जे दिसतंय ते चित्र अत्यंत वाईट आहे. कायद्याचा धाक दाखवला पाहिजे, गुंडगिरी प्रवृत्ती संपली पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला त्या उदगीरमध्ये लातूर जिल्ह्यात पोलीस जर बोकडं कापत असतील पोलीस स्टेशनमध्ये, दोन्ही विरोधाभास करणाऱ्या घटना आहेत. पण मुंबईमधला जो आजचा गोळीबार आहे, घोसाळकर, अभिजित घोसाळकरांवर झालेला, माजी आमदार घोसाळकरांच्या चिरंजीवावर झालेला, हा अत्यंत वाईट, दुर्दैवी आणि भयानक भयानक आणि भयानक पद्धतीचा आहे. महाराष्ट्रानं काय आदर्श घ्यायचा, महाराष्ट्र कुठल्या दिशेने चाललाय, म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं, हात जोडून विनंती, कुणीतरी जाणकार लोकांनी आणि नेत्यांनी आपला महाराष्ट्र वाचवला पाहिजे. मला सरकारवर संशय नाही घ्यायचा, परंतु सरकारच्या आशीर्वादाने ज्या काही घटना घडतायत, अर्थात सरकारचा याच्यामध्ये काडीचाही संबंध नाही, परंतु रोज गुन्हेगारांसोबतचे फोटो म्हणजे बातम्यातून प्रसिद्ध होत आहेत, म्हणून मी म्हटलं सरकारचे आशीर्वाद, भले सरकारचा त्याच्या संबंध नाही, नसलाच पाहिजे, परंतु वाईट प्रवृत्तीची माणसं जे समाजावर दहशत निर्माण करतात तीच लोक जर आमच्या प्रमुख नेत्यांच्या आसपास असतील, फोटोमध्ये झळकत असतील आणि याच्या त्या फोटोवरून जर संरक्षण मिळवून त्या ठिकाणी सॉफ्ट कॉर्नर घेत असतील तर हे भयानक आहे.
आता बरेच जण विचार करतायत की कुठल्या दिशेने चाललाय महाराष्ट्र. माझे मित्र म्हणतायत ज्या पद्धतीनं भाजपने ठरवलेलं होतं त्याच पद्धतीनं भाजप चाललाय, अर्थात महाराष्ट्र चाललाय, अर्थात सध्याची गुन्हेगारी चालली, अर्थात हे सगळं चुकीचं चाललंय. गृहमंत्री महोदय, तुम्ही याच्यावर बोललं पाहिजे. खरं तर गृहमंत्री असतील किंवा कुठल्याही शासकीय, प्रशासकीय आणि सरकारमधल्या लोकांनी जे ताकदीचं वाईट वक्तव्य करतात सत्ताधारी लोकप्रतिनिधी, ते लोकप्रतिनिधी हे आपला बॉस तिथं बसलाय असं म्हणून जर गुन्हेगारी प्रवृत्तीनं जर वागत असतील तर याला सरकार काय त्या ठिकाणी भूमिका घेणार हा सुद्धा संशोधनाचा विषय. फार फार वाईट चालेल, एवढ्या भयानक आहे ना की अक्षरशः महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये आजच्या या गोळीबाराच्या आणि या 15 दिवसात महिन्यातल्या तिसऱ्या भयानक घटनेमुळं किंवा दुसऱ्याच 3 दिवसातल्या दुसऱ्या घटनेमुळं अक्षरशः हादरून गेलेला आहे, हादरून. आणि लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, महाराष्ट्राचा बिहार झाला. लोकांमध्ये दहशत निर्माण केली ह्या गुंडगिर्दीच्या लोकांनी. आणि तुम्ही आम्ही महाराष्ट्र शांत ठेवण्याची, सामाजिक सलोखा ठेवण्याची किंवा हा महाराष्ट्र सरकार कुठलंही असू द्या, काय फरक नाही पडत, पण गुन्ह्या गोविंदाने राहायला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र भाईचाऱ्याने राहिलं पाहिजे. याला कुठंतरी त्या ठिकाणी बगल देण्याचं काम होतंय, म्हणून महाराष्ट्र वाचवा. काय चूक आहे हो त्या घोसाळकरांची? आता सुद्धा परत पैसे आणि प्रॉपर्टीच्या वरूनच वाद झाला असल्याचा संशय आहे. माणसापेक्षा, माणसाच्या जीवापेक्षा त्या संपत्तीला, पैशाला किंवा जमिनीला महत्व आलंय आणि त्याच्यासाठी म्हणजे फालतू प्रतिष्ठेसाठी जर अशा पद्धतीनं वागून अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी हत्या होत असतील तर याचा विचार केला पाहिजे. लहानपणी बऱ्याच चित्रपटामध्ये पाहिलं जायचं, तुम्हीही पाहिलं असेल किंवा पाहत असाल सुद्धा, पुस्तकात वाचलं जायचं की वाईट प्रवृत्तीचे लोक असे असतात. चित्रपटात गुन्हेगारी जर प्रवृत्ती जास्त वाढली तर पोलीस कशा पद्धतीनं त्या गावगुंडांचा, टपोरी लोक आहेत, वाड्या वस्त्यांवर धिंगाणा घालतात, खून, मर्डर, दरोडा, फसवणूक, बलात्कार अशा वाईट विकृत घटना करतात, त्यांना कठोर शासन केलं जातं. मी मगाशीच एका माध्यमावर ऐकलं की गुन्हेगाराला खरं तर माफीच दिली नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या काहीतरी कठोर कारवाई उचलल्या पाहिजेत. पण सरकार वेगळ्या कारणात त्या ठिकाणी व्यस्त आहे, घटना वेगळ्या चालू आहेत, लोकांचे प्रश्न वेगळेच आहेत आणि हे सगळं आपल्या महाराष्ट्रात घडतंय. जुन्या चित्रपटात किंवा आत्ताच्याही चित्रपटात बघा, पुढारी जर प्रत्येक व्हाईट कॉलरच्या आड लपलेल्या गावगुंडाला त्या ठिकाणी पोसत असतील तर त्यांनी नेते पुसतात, म्हणजे पोसतात आणि ते नेते हे तिथले प्रस्थापित गुन्हेगारी प्रवृत्तीचे माणसं असतात, त्यांच्यावर प्रचंड गंभीर गुन्हे असतात आणि अशाच लोकांना राजाश्रय दिला जातो. असेच लोक मग मस्तवालपणे त्या ठिकाणी खुलेआम आपला बॉस आहे ना तिथं बसलेला, मग आपण बिंदास्त बसायचं, राहायचं, वागायचं, हे जे काही त्या ठिकाणी प्लांट केलं जात आहे हे अत्यंत दुर्दैवी, भयानक आणि विचार करायला लावणार आहे. मी फक्त तपासतोय लोक कोण जे सतत उन्माद लावण्याचं काम करतात, जे सतत वाद लावण्याचा किंवा टोकाचं बोलून त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात तसले मोर्चे काढून त्या ठिकाणी महाराष्ट्र असा डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना, असे लोक कोण आहेत तर तुम्हाला माहिती आहे, सरकारमधलेच त्यांचे सहयोगी आमदार आहेत. अशा लोकांना बोलायला थोडं आळा बसवणार की नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. आपले कुणाचे व्यक्तिगत किंवा वाईट संबंध असायचा काही प्रकार नाही, पण एक गोष्ट जाणीवपूर्वक लक्षात घेतली पाहिजे आणि ती फार महत्वाची आहे की गुन्हेगारांच्या पाठीशी कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या, नेता, आमदार, खासदार, मंत्री वगैरे काय, हे गुन्हेगारांच्या पाठीशी खुलेआम सोबत आहेत, मदत करतात, सोबत राहतात किंवा एकमेकांचे बॅनर्स त्या फ्लेक्सवर असल्यामुळं त्या त्या स्थानिक लेवलला दहशत निर्माण करतात. म्हणूनच गुंडांचं ताकदीनं फावत चाललेलं आहे हे सुद्धा विसरता येणार नाही. आणि याचीच धोक्याची घंटा जर वेळीच पोलीस प्रशासनाला, सरकारला आणि त्या लोकांना जर नाही कळाली तर फार वाईट परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होते. मला महाराष्ट्राची चिंता वाटते, मला महाराष्ट्राची काळजी वाटते आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची काळजी वाटते. म्हणून हात जोडून विनंती, महाराष्ट्र वेळीच वाचवा. गुन्हेगारी प्रवृत्ती महाराष्ट्राचा गुन्हेगारी राष्ट्र करण्यापेक्षा महाराष्ट्र हा वाचवणं गरजेचं आहे. त्यासाठी काहीतरी हालचाली केल्या पाहिजे, अन्यथा बघा मी तरी आपल्या समोर येऊन बोललोय तरी असे कित्येक लोक आहेत जे आता नेत्यांची सगळे भाषण ऐका, फार वाईट गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी जबाबदारीनं वागणं गरजेचं आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा.